अकोला जिल्ह्यात 8 एप्रिल मंगळवार हा दिवस चारचाकी वाहनांसाठी दुर्दैवी ठरला. बोरगाव मंजू आणि गोरक्षण रोडवर दोन वेगवेगळ्या गाड्यांना लागलेल्या आगीत जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही गाड्या पूर्णपणे भस्मसात झाल्या आहेत. अकोला जिल्ह्यात 8 एप्रिलचा दिवस चारचाकी वाहनांसाठी संकटांचा ठरला. अवघ्या काही तासांच्या अंतराने दोन वेगवेगळ्या ठिकाणी कारला आग लागल्याच्या घटनांनी खळबळ माजवली आहे. पहिली घटना बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर दुपारी घडली. एका चारचाकी वाहनाने अचानक पेट घेतल्याने चालकाने गाडी थांबवली. क्षणात आगीने उग्र रूप धारण केले आणि काही वेळातच संपूर्ण गाडी जळून खाक झाली. सुदैवाने यावेळी गाडीत कुणीही नव्हतं, त्यामुळे जीवितहानी झाली नाही. दुसरी घटना रात्री 10 वाजताच्या सुमारास अकोलातील गोरक्षण रोडवर घडली. पोलीस निरीक्षक महादेव पडघन यांची गाडी शॉर्ट सर्किटमुळे अचानक पेटली, पण त्यांनी वेळेवर सावधानपणा दाखवत गाडी थांबवली व बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. ही घटना गोरक्षण संस्थानच्या अगदी बाजूला घडली. काही मिनिटातच गाडीने पेट घेतला आणि संपूर्ण गाडी कोळसा बनली. या दोन्ही घटनांमुळे वाढत्या तापमानाचा परिणाम यंत्रसामग्रीवर आणि वाहनांवर कसा होत आहे हे अधोरेखित होत आहे. नागरिकांनी उन्हाळ्यात प्रवास करताना आपल्या वाहनांची तपासणी करून घेणे, लांब प्रवास असेल तर शक्यतोवर थांबत थांबतच प्रवास करून गाडी थंड ठेवणे, इंजिनचे पाणी व कूलिंग सिस्टीम व्यवस्थित आहेत की नाही याची खातरजमा करणं गरजेचं आहे. या दोन्ही घटनांनी वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरवलं आहे. सध्याच्या उन्हाळ्याच्या तीव्र तापमानामुळे इंजिन ओव्हरहीट होण्याचे प्रकार वाढत आहेत. त्यामुळे वाहनांची वेळोवेळी तपासणी, रेडिएटरमधील पाण्याची पातळी, वायरिंगची स्थिती आणि शॉर्ट सर्किटचा धोका याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. Akola News नेटवर्कच्या वतीने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.